faijpur शहरातील मिल्लत नगरच्या बाजूला असलेल्या शेत शिवारातून वाढलेल्या गवतामुळे विहीर न दिसल्याने एक एकोणतीस वर्षीय तरुण हा विहिरीत कोसळून त्यात दगावला आहे. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर विहिरीतून काढून त्याला तातडीने ट्रामा केअर सेंटर भुसावळ या ठिकाणी दाखल केले. त्या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मयत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक तीस august शनिवार रोजी सकाळी आठ वाजून बेचाळीस मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. faijpur शहरात मिल्लत नगर आहे. या मिल्लत नगरच्या बाजूला शेतशिवार आहे. या शेतशिवारामधून कच्च्या रस्त्यावरून मोहम्मद इस्माईल मोहम्मद आलम उर्फ शोलू वय एकोणतीस वर्ष राहणार न्यू ईदगाहजवळ बागवान हॉलजवळ भुसावळ हा जात होता. दरम्यान या शेतात पावसामुळे गवत प्रचंड वाढलेले होते आणि या वाढलेल्या गवतामधून त्याला विहीर दिसली नाही आणि तो थेट विहिरीत कोसळला. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर तातडीने त्याला विहिरीतून काढून ट्रामा केअर सेंटर भुसावळ येथे नेण्यात आले. त्या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मयत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रशीद तडवी करीत आहे.